नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षद हे व्हिडिओग्राफर आहेत. आपण पहलगाम हल्ल्याला जे भारताने उत्तर दिलं, ऑपरेशन सिंदूर, त्याबद्दलच बोलणार आहोत. ऑपरेशन सिंदूर भारताचा धडाका जोरात सुरू आहे. पाकिस्तानी त्यांच्याकडनं होईल तेवढी आपल्याला त्रास द्यायची प्रयत्न करतायत. त्यांचा सध्याचा प्रयत्न आत्तापर्यंत तरी ते ड्रोन पाठवायचे. ड्रोन म्हणजे काय असतं, आपण मला वाटतं त्या थ्री इडियट सिनेमामध्ये बघितलं असेल. एक असं भिरभिरणारं यंत्र असतं, ते हवेमध्ये भिरभिरत राहतं, त्याला चार पंखे असतात आणि त्याला रेडिओ कंट्रोल करता येतो आणि त्याच्यात शक्ती जर वाढवली तर त्याच्यामध्ये बॉम्ब पण ठेवता येतात. आणि त्याचे दोन प्रकार असतात. एकाला कामिकाझे ड्रोन म्हणतात. कामिकाझे म्हणजे आत्महत्या करणारे ड्रोन, म्हणजे ते जाऊन आदळतात आणि ते नष्ट होतात. आणि दुसरे लॉयटरिंग अम्युनिशन, म्हणजे ते हवेमध्ये फिरत राहतात आणि तिथनं ते मिसाईलसुद्धा सोडू शकतात. मोठ्या आकाराचे ड्रोन्स असतात. लॉयटरिंग अम्युनिशन हे कामिकाझे ड्रोनलाही आपण म्हणू शकतो. म्हणजे मी त्याला म्हणतो भिरभिरणारं शस्त्र. हे भिरभिरणारे जे शस्त्रदूत आहेत ते कुठेही जाऊन तबाही करू शकतात, म्हणजे नाश करू शकतात. आणि त्याची ही अशी आहे की त्याची किंमत काही अगदी फार कमी असते अशातली गोष्ट नाही, पण मोठ्या मिसाईलपेक्षा त्याची किंमत कमी असते. आणि ते अडवताना शत्रूची मिसाईल जर नष्ट व्हायला लागली तर शत्रू आर्थिकदृष्ट्या कमजोर होतो. त्यामुळे खूप प्रमाणात आपण ती पाठवू शकतो. तर तसे भारतानेही पाठवलेत, पाकिस्ताननेही पाठवलेत आपल्यावरती, आणि काही काही वेळेला ते येऊन आदळलेसुद्धा आहेत. भारताचे बहुतांश वेळा यशस्वी झालेत, कारण पाकिस्तानकडे हवाई संरक्षण यंत्रणा, ज्याला एअर डिफेन्स म्हणतात, AD, ती फारच कमकुवत आहे. आणि जी काही होती ती भारताने पहिल्याच फटक्यामध्ये नष्ट केलेली आहे. लाहोरची AD नष्ट केली, लाहोरचं जे राडार होतं ते राडारच उडवून टाकलं, रावळपिंडीला तोच प्रकार केला. पाकिस्तानच्या बऱ्याच महत्त्वाच्या ठिकाणच्या AD आपल्या हल्ल्यांनी नष्ट झाल्या. आता काल मध्यरात्री पाकिस्तान आपल्या कुरापती काढणं सोडत नाही आहे आणि आपल्या नागरी वस्त्यांवरती हल्ले करणं सोडत नाही आहे. अनेक ठिकाणी त्यांनी नागरी वस्त्यांवरती हल्ले केले आणि त्यांना काही म्हणजे विधिनिषेध नसतोच की नागरी वस्त्यावर करा किंवा सैन्यावरती करा, ते कुणालाही मारायला तयारच असतात. कारण त्यांचं काय झालंय की भारतात बहुसंख्य Hindu असल्यामुळे त्यांचं मत असं असतं की कोणीही मेले तरी हिंदूच जास्ती मरतील. आपण पाकिस्तानामध्ये जे हल्ले करतो ते आपण अजूनपर्यंत तरी नागरी वस्त्यांवरती हल्ले करत नाही आहोत. आपले हल्ले हे शक्यतो लष्करी महत्त्वाच्या केंद्रांवरती अशा ठिकाणी होतात. तर कालचाच हल्ला बघा ना, काल आपण पाकिस्तानच्या तीन महत्त्वाच्या एअरबेस ज्याला म्हणतात, म्हणजे वायुदलाचे जिथे मोठं बेस असतो, तळ असतो, वायुदलाचा तळ, अशा ठिकाणी हल्ले केले. पहिलं म्हणजे नूर खान, तिथे रावळपिंडीच्या जवळ हा एअरबेस आहे. रावळपिंडी ही काही फार लांब नाही, जुनी पाकिस्तानची राजधानी. आता त्यांनी इस्लामाबाद ही नवीन राजधानी वसवली असली तरी रावळपिंडीला सैन्याचं मुख्यालय, जनरल हेडक्वार्टर GHQ रावळपिंडीला आहे. तर तिथे आपण संपूर्ण त्यांचा उद्ध्वस्त करून टाकलं. रावळपिंडी चा जो लष्करी वायुसेनेचा तळ आहे त्या तळाला आपण उद्ध्वस्त करून टाकलं. त्याची डिफेन्स मेकॅनिझम कंप्लीट तोडून टाकलेली आहे. त्यामुळे आता आपल्याला हवे तेवढे ड्रोन तिथे नेऊन उडवता येतील. आता त्यांच्याकडे त्या ड्रोनला प्रतिकार करण्याची यंत्रणाच राहिलेली नाही आहे. तसंच दुसरा आपण शोरकोटला या ठिकाणी, आता रावळपिंडीचा जो बेस आहे हा इस्लामाबादपासून फक्त 10 ते 20 किलोमीटर दूर आहे. म्हणजे पाकिस्तानच्या नवीन राजधानीच्या सुद्धा आपण त्यांचा गळा धरू शकतो. ही क्षमता आपल्या वायुदलाने आपल्याला दाखवून दिली आहे, पाकिस्तानला दाखवून दिली आहे. शोरकोट हे मात्र इस्लामाबादपासून साधारण 337 किलोमीटर दक्षिणेला आहे आणि शोरकोट हे जुनं गाव आहे. या जुन्या गावाचं ऐतिहासिक नाव शिबी असं होतं. आपल्या पुराणामध्ये जो शिबी राजाची जी गोष्ट आहे तो शिबी राजा इथला, आणि शिबी ही जाटांमधली एक जमात आहे, त्यांची राजधानी तिथे शोरकोटला होती. आता तिथे सुफी संतांचे दर्गे आहेत आणि बरेच इस्लामी अवलिया तिथे त्या शोरकोटमध्ये होते. त्यातला एक अवलिया तर औरंगजेबाचा गुरु होता, त्यामुळे औरंगजेबाने त्याला आणि त्याच्या कुटुंबाला भरपूर जमीन तिथे दिली होती. ती सगळी दर्गे अजूनही तिथे आहेत. असा हा शोरकोट. या शोरकोटला इंग्रजांनी एअरफोर्स बेस बनवला होता, royal air force base Shorkot म्हणून जो होता तो पाकिस्ताननी नंतर तिथे स्वतःचा बेस बनवला. त्याच ठिकाणी, त्याच विमानतळावरती, नवीन काही बनवत नाही, जे आहेत त्याच्यावरच बनवत राहतात. तर या शोरकोटमध्ये सुद्धा आपण फार मोठा हल्ला केलेला आहे. शोरकोट हा सीमेपासनं फार लांब नाही आहे, 40 किलोमीटर किंवा 50 किलोमीटर लांब फक्त LOC, line of कंट्रोलपासून आहे. त्यामुळे तिथनं त्यांना हल्ला करणं सोपं जातं. तर त्या शोरकोटमधनं त्यांनी बराच हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ते त्या त्या नवीन वायुतळाचं नाव त्यांनी रफिकी एअरबेस ठेवलं आहे. सरताज रफिकी हा त्यांचा एक पायलट होता आणि 71च्या लढाईमध्ये त्यांनी थोडीशी मर्दुमकी गाजवली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्याचं नाव या शोरकोटला दिलं. पण इथे आपण हल्ला चढवला, आपल्या मिसाईलनी हा शोरकोटचा बेस उद्ध्वस्त केलेला आहे. उद्ध्वस्त करण्यामध्ये आपण काय करतो की तिथे जी कमांड आणि कंट्रोल, म्हणजे जिथनं ते कमांड करतात आपल्या एअरक्राफ्टना किंवा आपल्या ड्रोन्सना वगैरे, त्यांची यंत्रणा सगळी उद्ध्वस्त करून टाकतो. त्यामुळे तो बेस पुन्हा उभारणं कठीण जातं. शिवाय तिथे रनवे असला तर रनवेवरती आपण क्लस्टर बॉम्बसारखं काहीतरी टाकतो, ज्यांनी रनवेत खड्डे निर्माण होतात. जो रनवे रिपेअर केल्याशिवाय त्यांना पुन्हा वापरता येत नाही. तिसरा आपण चकवाल नावाचं जे गाव आहे त्या चकवाल गावाजवळ मुरीद नावाचा एक एअरबेस होता.
तर मुरीद एअरबेसवरती आपण हल्ला केला. हे गेल्या वेळेस मी सांगितलं होतं, पाकिस्तानचा नंबर 2चा जो जनरल आहे शमशाद मिर्झा म्हणून, तो या चकवाल गावचा आहे. त्याचा जन्मच चकवालमध्ये झालेला आहे. तर या चकवाल गावामध्ये हे सुद्धा काही लाईन ऑफ कंट्रोलपासून हे फार लांब नाही आहेत. मुळात पाकिस्तान एक नॅरो स्ट्रीप आहे, त्यामुळे लाईन ऑफ कंट्रोलच्या ते काही खूप लांब नाही. पण इथे त्यांचे अनमॅन्ड एअर व्हेकल म्हणजे ड्रोन, त्या ड्रोनचं हेडक्वार्टर इथे आहे. तर इथले बरेचसे त्यांचे ड्रोन ते ऑपरेट करतात आणि ते वापरून ते भारतावरती हल्ला करत होते. म्हणून आपण हा बेस आणि त्याची ड्रोन ऑपरेशन यंत्रणा उद्ध्वस्त केलेली आहे. आपण हे सगळं मिसाईल्सनी केलं आणि मिसाईल आपल्या विमानातनं आपण डागली आणि विमानं ही आपल्या हद्दीतच होती, त्यांना पाकिस्तानची हद्दसुद्धा क्रॉस करायला लागली नाही, कारण हे पाकिस्तान इथे हद्द आहे. विमान साधारण इथून त्यांनी केलं आणि इथे मागे जे आहे तिथे त्यांनी उद्ध्वस्त केले. म्हणजे त्यांना पलीकडे पण जावं लागलं नाही. पलीकडे गेलं की तुम्ही आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडली वगैरे म्हणण्यात येतं, तेही झालं नाही आणि आपण हे उडवून टाकले. हे उडवल्याचा परिणाम काय होईल, तर पाकिस्तानच्या हल्ल्याची धार आणि परिणाम क्षमता ही कमी होईल, कारण त्यांचा कंट्रोल सिस्टीमच आपण उडवून टाकलेले आहेत. याच्या आधीही आपण असे हल्ले केलेले आहेत वेगळ्या वेगळ्या ठिकाणी. शिवाय कराचीला आपले हल्ले चालू होत आहेत. कराची बंदरावरती हल्ले केले नाहीत, तर बंदराच्या जवळच जे कराचीचं नेव्हल एस्टॅब्लिशमेंट आहे मोठं, तिथे मात्र आपण हल्ले केलेले आहेत. आता इथे हा जो एक परिमाणाचा फरक आपल्याला दिसतो की भारत हा फक्त मिलिटरी इन्स्टॉलेशन म्हणजे लष्करी तळांवरतीच हल्ले करतोय, सामान्य नागरिकांवरती हल्ले करत नाहीये. याची मला वाटतं पाकिस्तानी जनतेला काही फारशी तमा नाहीये. आपण फार अगदी स्वतःला समजतो आणि करतोही की आम्ही अगदी सत्वानी चालतो, आम्ही फक्त लढाईत दहशतवाद्यांनाच मारतो वगैरे. पाकिस्तानी आपल्या सगळ्या लोकांनाच मारतायत, ते आपल्या जनतेला मारतायत. पहलगामचा हल्ला काय होता? निरपराध आणि निशस्त्र नागरिकांवरती त्यांनी गोळ्या घातल्या होत्या. या प्रकारच्या शत्रूला इतक्या सद्गुणाने उत्तर देणं हे योग्य आहे का, हा प्रश्न मला बरेचदा पडतो. Hindu समाजामध्ये जी सद्गुण विकृती आहे, पृथ्वीराज चौहाननी जे मोहम्मद गौरीला सोडून दिलं, हा जो मूर्खपणा त्यांनी केला, त्यांनी मोहम्मद गौरीचा खात्माच तिथे करायला पाहिजे होता, म्हणजे तो पुन्हा हल्ला करायला तयार राहिला नसता. तसं मला वाटतं आता भारताला करायला लागणार आहे, अशी माझी तरी समजूत आहे. तसं जर केलं नाही तर या लोकांची रग जिरत नाही, यांचा कणा मोडत नाही. त्यामुळे माझ्या असं आपलं मनात येतं की आपण दरवेळेला आम्ही फक्त मिलिटरी इन्स्टॉलेशनवर हल्ला करतोय, जरा जाऊ दे, सिव्हिल लोकांना कळू देत की काय असतं हल्ल्याचं, युद्धाचे परिणाम काय असतात त्यांना कळू दे. आमची जी माणसं पहलगाममध्ये गेली किंवा आता सुद्धा जी परवा असं सांगण्यात आलं की जम्मूमध्ये जो हल्ला झाला त्या जम्मूमधल्या हल्ल्यामध्ये काही घरं पडली, एक अधिकारी ठार झालाय, असं बरंच काय काय येतंय. म्हणजे सामान्य नागरिक किंवा जो लष्कराशी संबंधित नाहीये अशा नागरिकांना सुद्धा पाकिस्तानच्या हल्ल्यामुळे मरायला लागलेलं आहे. तर मला वाटतं आता वेळ आलेली आहे की पाकिस्तानच्या नागरिकांना सुद्धा मरायला लागलं पाहिजे. ते मेले तरच त्यांच्या लक्षात येईल की त्यांचं सैन्य त्यांना किती संकटात टाकतंय. बरं, इथे संकटं थांबलेली नाही आहेत, कारण भारताने हल्ले केल्यापासून बलूच लिबरेशन आर्मीचा तर शक्ती एवढी वाढलेली आहे, धाडस एवढं वाढलेलं आहे, ते रोज पाकिस्तानी सैनिकांना मारत चालले. आणि पाकिस्ताननी आता बलुचिस्तान जवळजवळ सोडूनच दिलेलं आहे. ते पळत पळत पाकिस्तानाच्या उरलेल्या भागात येत आहेत. तसंच TTP जो आहे, अफगाणिस्तानामधनं जे पठाण येत आहेत, त्या TTPच्या सगळ्या लढाईखोर सैन्यांनी त्यांनी पाकिस्तानची अवस्था कठीण केली आहे, त्यांनी मारायला सुरुवात केली आहे. पाकिस्तानी सैनिक आपला युनिफॉर्म काढून तिथनं पळायला लागलेले आहेत, कारण त्यांना तिथे काही करता येत नाही आहे. एकूण काय आहे की पाकिस्तानचा संकोच आपण करत चाललेलो आहे आणि त्यांना तिन्ही बाजूनी मारण्याचं आपलं जे चाललंय. आता नेव्ही जी आपली कराचीला पोचलेली आहे, कराचीच्या जवळ, त्यांनी संपूर्ण पाकिस्तानचा जर कार्गो ट्रॅफिक बंद पाडला तर पाकिस्तानची खरोखरच अवस्था गंभीर होईल. गेल्या वेळेला मी सांगितलं होतं की पाकिस्तान इतका नीच देश आहे की त्यांनी एका सिव्हिलियन एअरक्राफ्टचा वापर स्वतःच्या लोकांना वापरण्याकरता केला. झालं असं, कालचीच गोष्ट आहे, काल पहाटे किंवा त्याच्या अलीकडच्या लेट नाईटला सौदी अरेबियात एक विमान कंपनी आहे, NAS, national air services, private विमान कंपनी आहे, त्यांचं एक विमान दमामून निघालं आणि लाहोरला येत होतं. तर जेव्हा युद्धमान परिस्थिती असते तेव्हा नोटॅम म्हणजे नोटिसेस टू एअरमॅन जाहीर करण्यात येते की तुम्ही इथे येऊ नका, कारण तुम्ही फुकट माराल, इथे मिसाईल्स चालू आहेत, ड्रोन चालू आहेत. परंतु हे काही त्या पाकिस्ताननी केलं नाही. पाकिस्तानची इच्छाच अशी होती की ते सिव्हिलियन एअरक्राफ्ट यावं आणि भारताने त्याच्यावरच मिसाईल मारावं आणि मग सौदी अरेबियाकडे रडत जायला ते मोकळे की तुमच्या नागरिकांना भारताने मारलं. भारताने अर्थात अत्यंत सावध भूमिका घेतली. भारताला कळलं, कारण अशी विमानं जेव्हा एअरस्पेसमधनं येतात तेव्हा त्यांची आयडेंटिटी पण त्याच्याबरोबर येते. त्या आयडेंटिटीमध्ये भारताला कळलं की हे नॅशनल एअर सर्व्हिसेसचं प्रवासी विमान आहे, नागरी विमान आहे, हे लष्करी विमान नाही आहे, त्यामुळे आपण ते पाडलं नाही. पण ते जर पडलं असतं तर एक आंतरराष्ट्रीय हाहाकार पाकिस्तानला माजवायला संधी मिळाली असती. आता भारत सौदी अरेबियाला सांगतंय, सौदी राजदूताला सांगितलं भारताने की हा पाकिस्तान तुमच्याकडनंच पैसे घेतो आणि तुमच्या नागरिकांना बिनदिक्कत मारायला सोडून देतो, अशा लायकीचा हा देश आहे. माझी खात्री आहे सौदी अरेबियाचे लोक पाकिस्तानला या विषयावरती जाब विचारतील. विचारतील की नाही माहीत नाही, कारण आपल्याला सगळ्या गोष्टी काही माहीत नसतात, सगळ्या गोष्टी आपल्यासमोर येतही नाहीत. जसं काल एक बातमी आली होती की मुनीरला अटक झाली आहे, तसं काही झालेलं नाही आहे. मुनीर त्रासात आहे ही गोष्ट खरी, कारण मुनीरचे बरेचसे लष्करी अधिकारीच त्याच्या विरुद्धात आहेत की हे उगाच पहलगामचा प्रकार करून त्यांनी आपल्यावरती संकट ओढवून घेतलेलं आहे. परंतु कालच पाकिस्तानच्या सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला तो मुनीरचे हात बळकट करणार आहे. पाकिस्तानच्या सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की एखाद्या सिव्हिल गुन्हा जरी झाला तरी मिलिटरी कोर्टामध्ये त्या माणसाला तुम्ही ट्रायल त्याची घेऊ शकता. हे विलक्षण आहे. म्हणजे मिलिटरी कोर्टाची ट्रायल असते ना, तिथे एकतर्फी ट्रायल घेता येते आणि तुम्ही ठरवायचं की हा मनुष्य दोषी आणि त्याला ठोकत जायचं, असा मिलिटरी कोर्टाचा खाक्या असतो. तर तेही करता येईल असा पाकिस्तानच्या सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. याचा अर्थ पाकिस्तानमधले विरोधी पक्षवाले आहेत ते आता फार त्यांना भीती वाटते, कारण हा मुनीर काय करेल, त्यांना सगळ्यांना पकडून मिलिटरी कोर्टामध्ये दोषी ठरवून टाकेल, फाशीसुद्धा देऊन टाकेल. त्यामुळे विरोधी पक्ष आता विचार करते की आता काय करायचं. पाकिस्तानातला विरोधी पक्ष भारतातल्या विरोधी पक्षासारखा बेताल बडबड करूच शकत नाही, कारण त्यांना आर्मी पकडून तुरुंगातच टाकेल. पण साधी लॉजिकल प्रश्न जरी त्यांनी आर्मीला विचारले की आपल्याला आपलं का मार खायला लागतोय, आपला एअर डिफेन्स का चुकलाय, तर त्यांना जेलात जायला लागतं. अशी परिस्थिती त्या देशाची आहे. परंतु हे जरी असलं तरी भारत अजूनपर्यंत तरी नीतीनीच युद्ध लढतोय. कुठेतरी मला वाटतं भारताला आपला हा नीतीनी युद्ध लढण्याचा जो सोस आहे, सोसच म्हणून मी याला, तो टाकायला लागेल. आणि युद्ध हे जिंकण्याकरता लढायचं असतं, नीती अनिती नंतरचे जिंकणारे लोक ठरवतात, हारणारे लोक ते ठरवत नाहीत. युद्ध जाहीर करण्याची सुद्धा जी गोष्ट आहे, भारताने युद्ध जाहीर केलेलं नाही आहे. याच्या आधी युनायटेड नेशन जेव्हा फॉर्म झाली तेव्हा त्यांनी सांगितलं होतं प्रत्येक देशाने युद्ध करायचं असलं तर असं जाहीर करावं की मी युद्ध करतोय, परंतु भारताने तसं केलेलं नाही आहे आजतापर्यंत तरी. पुन्हा करेल की नाही मला माहीत नाही. आणि पाकिस्ताननेही अजून युद्ध जाहीर, ऑफिशियली युद्ध जाहीर केलेलं नाही आहे. अमेरिकेने तर कधीच युद्ध जाहीर केले नाही. अफगाणिस्तानवरती युद्ध केलं तेव्हा अमेरिकेने युद्ध जाहीर केलं नाही. मागे जी युद्ध केली अमेरिकेने गल्फ वॉर वगैरे, तेव्हाही त्यांनी जाहीर युद्धाची घोषणा केली नव्हती. तेव्हा युनायटेड नेशन जरी म्हणलं जाहीर करा तरी त्या 80 वर्षाच्या म्हातारीचं कोणी ऐकत नाही, त्यांना कोणी किंमत देत नाही. भारतच त्यांना उगाच एवढी किंमत देत होता, प्रत्यक्षात त्यांच्या हातात काहीही सत्ता नाही आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. तर ही सगळी आपल्याला पार्श्वभूमी सांगायची होती. आणि लढाई काही लवकर संपेल असं दिसत नाही, कारण पाकिस्तानचा अजून कणा मोडलेला नाही आहे. तो मोडला की ते रडत रोडत आपल्या पायाशी येणारच आहेत, पण त्याला कदाचित थोडासा वेळ लागेल. असो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवारांबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण ज्या कमेंट्स पाठवता त्या कमेंट्सनी आम्हाला उत्साह खूप वाढतो. तर कमेंट्स आणि लाईक्स जरूर पाठवा. नेहमी जसं करतो तसा याच्या आधीच्या व्हिडिओतल्या काही प्रातिनिधिक कमेंट्स मला वाचून दाखवायचे आहेत. बलोच आर्मी आणि india ने एकत्र हल्ले केल्यानंतर बिथरला पाकिस्तान, हे माझं जे याच्या आधीचं व्हिडिओ होता त्याच्यावरच्या या कमेंट आहेत. अविनाश मस्कर लिहितात, कैलासवासी मनोहर पर्रीकर यांनी भारत संरक्षण क्षेत्रात स्वावलंबी करताना राफेल सकट S-400 विकत घेणे यांच्यासाठीचा मोठा सहभाग त्यांचा दुर्लक्षित करता येणार नाही. अगदी बरोबर सांगितलं. S-400बद्दल थोडंसं सांगतो. S-400 ही पण रशियाकडनं घेतलेली अँटी मिसाईल डिफेन्स सिस्टीम आहे.
याच्यामध्ये जे एका S-400मध्ये 36 मिसाईल ठेवता येतात, ती ट्रकवरनं पण लॉन्च करता येतात मिसाईल्स. आणि या मिसाईलमध्ये राडार असतो, या मिसाईलमध्ये कॉम्प्युटर असतो. त्यामुळे एकदा लॉन्च केल्यानंतर लक्ष जर त्याला माहिती असलं तर त्या लक्ष्याचा पाठलाग घेत ते लक्ष्याची भेद करतो. हे त्याचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. 400 ते 600 किलोमीटर त्यांची रेंज आहे. 600 किलोमीटर लांबून एखादं मिसाईल जर भारताच्या दिशेने यायला निघालं तर याला ते टिपता येते. तर रडार एवढं पॉवरफुल आहे आणि ते कुठून निघालं याच्यावरनं कळू शकतं की ते कुठे येऊन पडणार आहे. आणि त्याचा एकदा फ्लाईट पाथ नक्की झाला की याच्यामधनं हा स्वतः सिलेक्ट करतो की त्याच्यावर त्याला कुठलं मिसाईल मारायचं आणि त्याप्रमाणे सिलेक्टेड मिसाईल तो उडवतो आणि त्याच्यावरती मारून ते नष्ट करतो. हा अतिशय महत्त्वाचा डिफेन्सिव्ह एलिमेंट आपल्याकडे आहे. 15 म्हटलं असं घ्यायचं ठरलं होतं अगोदर आणि त्यानंतर आपण ते घेत गेलो. त्यामध्ये म्हटलं असं मनोहर पर्रिकरांचा खूपच मोठा भाग आहे. नितीन माने लिहितात, सर्वप्रथम आहे त्या काश्मीरमध्ये हिंदूंची संख्या मुसलमानांपेक्षा कशी वाढेल यावर लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर POK भारताने ताब्यात घ्यावा. एका अर्थाने आपण जे म्हणता नितीनजी ते बरोबरच आहे, परंतु हे बोलत असताना आपल्याला जर हातात POK मिळाला तर तो आपण सोडून द्यायचा नाही. तुम्ही म्हणताय ती योजना करायला घ्यायची. आपल्याकडे UP बिहारमध्ये भरपूर लोक आहेत की ज्यांना पुरेसं खायला अन्न नाही, राहायला जागा नाही, अशा सगळ्यांना उचलून थोडंफार सैनिकी ट्रेनिंग देऊन या लोकांच्या सोसायटीमध्ये सोडण्यात येतं. तसं आपण करावं अशी सूचना नितीन माने यांनी केलेली आहे. प्रमोद करंदीकर लिहितात, अस्तनीतील निखारे जनतेने विझवून टाकावे. आपल्या सरकारने आणि जवानांनी खूपच श्रम केले. आणखीही आपणही घरातील कचरा जाळून त्यांना आपल्याकडून भेट देऊया, हाच योग्य नजराणा आहे. या सर्वांना साष्टांग दंडवत. अगदी बरोबर आहे प्रमोदजी, तुम्ही अगदी योग्य सांगितलेलं आहे. आपल्या इथले जे घरगुती घरभेदी बसलेले आहेत त्यांना ताबडतोब शिक्षा झाली पाहिजे आणि ती लोकांपुढे आली पाहिजे की हे असं वागले म्हणून यांना ही शिक्षा झाली, तर त्याचा काही उपयोग होतो. विलास डोंगरे लिहितात, पाकव्याप्त काश्मीर आणि आझाद काश्मीर या व्यतिरिक्त इतर कोणते भाग पाकिस्तानच्या ताब्यात आहेत का ज्यावर भारताने दावा केला आहे, त्यावर सविस्तर व्हिडिओ बनवा. आहे, मी बनवायच्या प्लॅनमध्ये आहे. थोडी माहिती मला गोळा करायची आहे, ती केली की मला हा व्हिडिओ बनवता येतील. फ्री बॅक 161 या युजरनी लिहिलं आहे की आज पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची तीव्रतेने आठवण येते. 1965च्या युद्धात भारतीय लाहोर फौज लाहोरला पोचली किंबहुना तिथपर्यंत सर्व प्रदेशाचा कब्जा केला होता. ते खरोखरच बहादूर होते. आम्ही लहान असताना या सगळ्या रेडिओवरनं बातम्या ऐकल्याचे कळते. नवीन पिढीला हे कळायला पाहिजे. अगदी बरोबर आहे. Free book 16 free BK 161 लालबहादूर शास्त्रींनी 62मध्ये अतिशय धाडस करून आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून लाहोरवरती कब्जा मिळवायचा प्रयत्न केला होता. पौर्णिमा धोत्रे लिहितात, मीडियामध्ये दाखवलेल्या बातम्यांपैकी कुठचीच बातमी काल संरक्षण मंत्रालयाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पुष्टी केली नाही. मग हे सगळे हल्ले, जसं विमानं पाडली किंवा कराची आणि लाहोरवर हल्ले केले, हे कितपत खरं आहे? युद्धामध्ये 100% खरं कळणं हे साधारण शक्य नसतं, कारण प्रत्येक देश आपल्या सैनिकांचं मनोबल खाली जाऊ नये म्हणून निगेटिव्ह भाषा आयदर छापतच नाही किंवा छापल्या तरी त्याला पॉझिटिव्ह लिंक देतात. त्यामुळे युद्ध संपल्यानंतर तटस्थ मूल्यमापन जेव्हा इतिहासाचं होईल तेव्हाच आपल्याला कळेल. संजय जोशी लिहितात, नमस्कार नेने सर, टोकियो, टर्की व अझरबैजान या मुस्लिम देशांनी पाकिस्तानला उघड उघड पाठिंबा दिलेला आहे, यावर एक सविस्तर व्हिडिओ बनवावा. हे होणारच होतं, कारण धर्माचं अपील जे आहे ते भूमीच्या अपीलपेक्षा जास्ती पॉवरफुल असतं आणि पाकिस्तानला म्हणजे भारताशी पण त्यांनी भारताची भूमी घेऊन ठेवली आहे, ती पण त्याला राखायची आहे, त्यामुळे त्याला हे युद्धात भाग घेणं अतिआवश्यक होतं. संजय जोशी लिहितात, नमस्कार Chandrashekhar Nene, तुर्की व अझरबैजान या मुस्लिम देशांनी पाकिस्तानला उघड पाठिंबा दिला आहे, यावर एक सविस्तर व्हिडिओ बनवा. जरूर काही दिवसांनी तोही व्हिडिओ आपल्या सेवेला घेऊन येऊ. आनंद गुमास्ते लिहितात, सिमला करार रद्द केला की रद्द करण्याचा विचार करू असं पाकिस्तानने म्हटलंय. पाकिस्तानने काय म्हटलंय याला महत्त्व नाही, भारताने सिमला करार ठोकून दिलेला आहे, आता तो पुन्हा आपल्या डोक्यावरती बसायचा नाही, या गोष्टीला जास्ती महत्त्व आहे. मयूर श्रोत्रिय लिहितात, तुर्कीने पाकिस्तानला पाठिंबा दिला आहे व शस्त्रास्त्रेही देव केली आहेत. तुर्की हा नाटोचा सदस्य आहे, यावर एक व्हिडिओ करावा. तुर्की हा नाटोचा सदस्य नक्कीच आहे, परंतु आत्ता त्यांनी जे मिसॲडव्हेंचर आरंभलेलं आहे पाकिस्तानला मदत करण्याचे वगैरे, ते त्याला खूप महागात पडणार आहे. त्या ॲडव्हेंचरकरता नाटो त्याला मदत करणार नाही, कारण नाटोचं जे कलम 4 आहे त्यामध्ये असं लिहिलं आहे की तुम्ही ॲग्रेसर नसले पाहिजेत. तुमच्यावरती जर हल्ला झाला, एखाद्या राष्ट्राच्या नाटोचा जर हल्ला झाला त्याच्यावरती, तर बाकी सगळी नाटो राष्ट्र एकत्र येऊन त्याचा प्रतिकार करतील असं त्या कलमात लिहिलेलं आहे. तुम्ही स्वतः हल्ला केला तर ते प्रतिकार करतील असं लिहिलेलं नाही आहे, हे लक्षात ठेवा. हा त्याच्यातला एक मोठा गॅप आहे. अरुण गुमास्ते लिहितात, सिमला करार रद्द केला की रद्द करण्याचा विचार करू असं पाकिस्तानने म्हटले आहे, नक्की काय? मला वाटतं ते अजून विचार स्टेजवरतीच आहेत, त्यांना रद्द करता येणार नाही सहजी. पाकिस्तान त्यांचं रद्द करण्याच्या आधी त्यांच्याकडनं भरपूर पैसे गोळा करायला, पाकिस्तानकडनं गोळा करायला <clears throat> विचार केला जाईल. त्यामुळे पाकिस्तान रद्द करेल असं मला वाटत नाही. त्यांनी तो अबेयन्समध्येच टाकलेला आहे, पण तो रद्द केला आहे आपल्याला फायद्याचं झालेलं आहे, तेव्हा आपण पाकिस्तानला ठोकायला आता मोकळे झालेलो आहोत. तुर्की पाकिस्तानला पाठिंबा दिला आहे किंवा शस्त्रास्त्र देऊ केली आहे, तुर्की हा नाटोचा सदस्य आहे, यावर एक व्हिडिओ करावा. मी आत्ताच सांगितलं की तुर्की नाटोचा सदस्य असला तरी नाटोचं कलम 4 त्याला उपयोगी पडणार नाही, कारण त्यांनी स्वतःच येऊन ॲग्रेशन केलेलं आहे.
भारतीय सेना ब्राह्मोस आणि पिनाका केव्हा वापरणार? जर वापर केला तर पाकिस्तान काय करेल? पाकिस्तानची परिस्थिती गंभीर होईल. भारत आता ब्राह्मोस वापरण्याचा माझ्या मते विचार करतच आहे, कारण युद्धाची व्याप्ती वाढली तर पाकिस्तानला दणदणीत प्रत्युत्तर देणं अतिशय आवश्यक आहे आणि ते भारत करेल. पण इथे मला एक सांगायचं आहे, या युद्धाचा भारताला झालेला फायदा, भारताची ब्राह्मोस, पिनाक, आकाश या मिसाईलने, हे DRDOनी बनवलेलं मिसाईल आहे, यांनी अप्रतिम कामगिरी केलेली आहे आणि बाकीचे देश याच्याकडे बघतात. हो, हे टेस्टिंग चाललेलं आहे. या टेस्टिंगनंतर भारताला प्रचंड ऑर्डर्स मिळणार आहेत, कारण भारताच्या यंत्रांची किंमत तुलनेने कमी असते आणि क्वालिटी जास्त चांगली असते. चीनची तर यंत्र इथे पडलेलीच आहेत. चीननी जे अँटी एअर डिफेन्स सिस्टीम दिली होती ती पाकिस्तानात पूर्णपणे फेल गेली आहे. चीनचं JF-17 हे fifth and 5.5 generation fighter आहे, ती दोन आपण पाडलेली आहे. तेव्हा चीनचा सगळा खोटा प्रचार आता उघडा पडलेला आहे. चीनकडनं कोणी काही साहित्य विकत घेईल असं नाही, परंतु भारताकडे मात्र ऑर्डर्सचा रीग लागेल ही नक्की गोष्ट आहे. हा एक या युद्धाचा फायदाच म्हणायचा असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. असो, मी बरेच मुद्दे ह्याच्यात वर्णन केलेले आहेत. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला आपले कमेंट्स आणि आपले लाईक्स हे फार येऊ देत, ते आमचं हुरूप आणणारं एक साधन असतं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.